जालन्याच्या वेवसायिकावर दुसर बीड टोलनाक्यावर प्राणघातक हल्ला. समृद्धी महामार्गावर दुसर बीड टोलनाक्यावर जालन्यातील व्यापारीसोबत मारहाण झाल्याची घटना समोर आली आहे. या घटनेत व्यावसायिक वसीम तांबोळी व मोहसिन तांबोळी दोघेही गंभीर जखमी झाले आहे. सध्या दोघांवरही जालना शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी वृत्त असे की काल गुरुवारी दुपारी तीन वाजता वसीम तांबोळी व मोहसिन तांबोळी समृद्धी महामार्गावरून त्यांच्या पेट्रोल पंप होऊन दुसरं दुसर बीड येथे महावितरण कार्यालयात तक्रार देण्यासाठी त्यांच्या वाहनातून जात होते. त्याच दरम्याननुसार दुसर बीड टोल नाक्यावर टोल कर्मचाऱ्यांनी वसीम तांबोळी व मोहसिन तांबोळी यांच्याशी विनाकारण वाद घालत टोल नाक्यावरच त्यांना बेदम मारहाण केली. यामध्ये दोघेही गंभीर जखमी झाले व त्यांच्या कारची देखील तोडफोड करण्यात आली. वसीम तांबोळी हे महाराष्ट्र राज्य हज कमिटी सदस्य फिरोज लाला तांबोळी यांचे पुत्र आहेत. सध्या दोघांवर जालना शहरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून वसीम तांबोळी यांची प्रकृती गंभीर आहे. हमला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी वसीम तांबोळी यांच्या नातेवाईकांनी केली आहे.